दादा म्हणे आमच्या दोघांचा थोडासा वाद लागलाय. काय वाद आहे? म्हणे माझे चरण चांगले का सीतेचे? तू खरं सांग बरं कोणाचे चांगले? लक्ष्मणजी म्हणाले खरं तरी असं आहे दादा, शहाण्या माणसाने नवरा बायकोच्या भांडणामध्ये पडू नये. काय असतं म्हणे, लगेच भांडतील लगेच बोलतील, विनाकारण दुसऱ्याला बाळ व्हावं लागेल म्हणे. आणि पंचायत करायला गेलं ना, खरं जेव्हा बोलतो तर कोणाच तरी म्हणे दुखवणारच असतं. विनाकारण कशाला तुमचा रोष घेऊ म्हणे. नाही नाही म्हणाय, दोघंही दोघांनी सांगितलं आम्हाला राग नाही येणार, खरं खरं काय आहे ते सांगा. भाऊजी सांगा बरं, माझे पाय चांगले आहेत की नाही, म्हणजे सुंदर दिसत आहेत की नाही? राम म्हणले नाही नाही माझे चरण चांगले दिसतात. लागला वाद. लक्ष्मण म्हणजे म्हणले ठीक आहे सांगतो बघा. दोघांच्या चरणाकडे लक्ष्मणाने दृष्टी टाकली आणि लक्ष्मणजी रामाच्या चरणाकडे बोट घेऊन जायला लागले. सीता म्हणली बघा बघा खरं सांगा. लक्ष्मणजी म्हणले खरंच सांगतोय. म्हणे राम ये चरण से, रामाच्या चरणाकडे बोट नेलं. राम म्हणले बघ बघ माझे चरण चांगले आहेत म्हणालाय. अहो ऐकून तरी घ्या. लक्ष्मणाने हात केला, ये चरण से ये चरण अच्छे है. रामाच्या पायाकडे बोट नेऊन सीतेच्या पायाकडे बोट नेलं, ये चरण से ये चरण अच्छे है. राम म्हणाले माझे चरण चांगले आहेत, ये चरण से ये चरण अच्छे आहेत म्हणतात. सीता म्हणाले नाही नाही, ये चरण से म्हणजे या चरणापेक्षाही चरण चांगले आहेत असं त्यांना म्हणायचं आहे. राम म्हणले तसं नाही, लक्ष्मण असं म्हणतोय ये चरण से म्हणजे या चरणामुळे, रामाच्या चरणामुळे सीतेचे चरण चांगले आहेत असं लक्ष्मण म्हणतायत, असा अर्थ रामाने लावला. सीता म्हणाले तसं नाही, भाऊजी असं म्हणतायत ये चरण से म्हणजे या चरणापेक्षा हे चांगले आहेत. दोघांनी आपापल्या बुद्धीने स्वतंत्र अर्थ लावला. परत दोघं भांडू लागले. दादा आता भांडू नका म्हणे, मला अर्थ सांगायचा तो काय वेगळा आहे, तुमचाही मनातला अर्थ आहे तोही नाही आणि वहिनी म्हणतात तोही माझा अर्थ नाही, नेमका अर्थ काय आहे? आणि मग लक्ष्मणाने अर्थ सांगितला आणि भांडण मिटवलं. लक्ष्मणजी म्हणाले ये दोनों चरण आचरण से अच्छे हैं, दोन्ही चांगले आहेत. कशामुळे? दोघांचे आचरण चांगलं आहे म्हणून चरण चांगले आहेत. सावत्र मातेला दिलेलं वचन, वडिलांचं वचन खोटं ठरू नये म्हणून मिळालेलं राज्य सोडून वनात जाणारा त्यागी मुलगा, हे आचरण शुद्ध आहे म्हणून जगात कीर्ती आहे. आणि नवऱ्याला वनवास मिळाला तरी नवऱ्याला सोडून आपण राहू नये, वचन दिलेलं असतं सुखदुःखामध्ये मदत करते म्हणून आपण ते पातिव्रत्य धर्म निभावला पाहिजे. वनवास नसताना सुद्धा वडिलांसाठी वनवास स्वीकारणारी पत्नी म्हणजे सीता आहे. हे आचरण त्यागाचं आचरण आहे, म्हणून दोघांचेही आचरणामुळे जगामध्ये चरण श्रेष्ठ आहेत. अर्थ काय आहे? ज्याचं आचरण चांगलं असतं त्याचं चरित्र सांगण्यामध्ये ऐकण्यामध्ये आपला लाभ आहे. जीवाचं चरित्र सांगण्यामध्ये काही लाभ नाही, जीवाचं चरित्र अनुकरणीय नाही, सांगण्याच्या योग्यतेचं नाही.
देवाचं चरित्र सांगण्यामध्ये फायदा आहे, कारण देवाचं चरित्र आमचं कल्याण करणार आहे, आम्हाला सुख देणार आहे, आम्हाला आनंद देणार आहे, पुण्य निर्माण करणार आहे, पापाचा नाश करणार आहे.